नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास अठरा एप्रिल भागामध्ये जयंत आणि जान्हवी खूप सुखात असतात. तो जान्हवीचे सगळे लाड पुरवत असतो. दोघांमध्ये मस्त बॉन्डिंग होतं. रात्री जानूला अचानक जाग येते. जयंत तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, जयंत असं का बघतोय तू माझ्याकडे? तो म्हणतो, का गं, तू बायको आहेस माझी. जानू म्हणते, हो मी आहे तुझी बायको, पण वाजलेत किती बघ, झोप आता. तो म्हणतो, कमॉन जानू, तू साखरपुड्यामध्ये जी साडी नेसली होती ना त्यामध्ये तूच नवरी वाटत होती. जानू म्हणते, का इतर साड्यांमध्ये मी चांगली नाही दिसत का? तो म्हणतो, नाही, म्हणजे ओके ओके दिसत होती. जानू म्हणते, अच्छा ओके ओके का, थांब तुला दाखवते. ती आता उठते आणि उशीने जयंतला मारायला लागते. जयंत म्हणतो, जानू हे काय करतेस? पण जानू मारत असते. तो म्हणतो, जानू. ती आता घाबरते आणि उशीकडे बघत म्हणते, सॉरी सॉरी. उशी व्यवस्थित करते आणि जागेवर ठेवते. जयंतच्या चेहऱ्यावर राग येतो. ती म्हणते, सॉरी सॉरी. तो आता उशी घेतो आणि मारत म्हणतो, मला मारतेस का? आता दोघांमध्ये पुन्हा मस्ती चालू होते. जयंत जानूसाठी गाणं गायला लागतो. तो एवढ्या प्रेमाने वागत असतो की जानू त्यामध्ये रमून जाते. इकडे लक्ष्मी भावनाला म्हणते, अजून किती काळ असं दुसऱ्याच्या कार्यात काम करणार आहेस? तुला नाही वाटत का इतरांनी तुझ्या कार्यात काम करावं? भावना म्हणते, आई काय काय बोलतेस? लक्ष्मी म्हणते, मला माहिती आहे तू कायम हा विषय टाळतेस, पण अजून किती काळ विषय टाळणार? भावना म्हणते, आई आपण कुठे येत? अगं कुठे काय विषय काढतेस, आपण घरी जाऊन बोलूया. लक्ष्मी म्हणते, नाही मला इथेच बोलायचं आहे. भावना सिद्धूकडे जाते. त्याने नीट आवरलेलं नसतं. ती म्हणते, हे काय तुम्ही असेच बाहेर येणार? ती सिद्धूच आवरायला लागते. सिद्धू तिच्याकडे बघत आणि मनात म्हणतो, देवा ही काय थट्टा लावली. मला हे सगळं भावना मॅडमकडून हवंच होतं, पण मैत्रीण म्हणून नाही, बायको म्हणून. सकाळी जयंत उठतो. जानू म्हणते, गुड मॉर्निंग. तिचं आवरलेलं बघून तो तिच्याकडे बघतच राहतो. जानू म्हणते, आज तुझा स्पेशल डे, तू कशी मला रॉयल ट्रीटमेंट दिली होती. ती त्याची चप्पल घेते आणि बेड शेजारी ठेवते आणि म्हणते, तशीच रॉयल ट्रीटमेंट आज मी तुला देणार आहे. चुटकी वाजवत म्हणते, ती पण माझ्या स्टाईलने. जयंत ब्रेकफास्ट करायला जातो. जानूने बरंच काही बनवलेलं असतं. तो म्हणतो, जानू आज काय स्पेशल बनवलं? जानू म्हणते, याला ना फोडणीची पोळी म्हणतात. आम्ही सगळी भावंडं यावर अशीच तुटून पडायचो. जानूचं एवढं प्रेम जयंत हरकून जातो. तो आता आवरतो. जानू त्याला सॉक्स घालते. त्यानंतर शूज घालून लेस बांधत असते. तेव्हा जयंत रडायला लागतो. ती म्हणते, जयंत काय झालं, तू रडतोस का? तर तो तुला बघून मला माझी आईची आठवण आली. ती अशीच खाली बसून माझे शूज लेस बांधायची.
जानूला खूप वाईट वाटतं. जयंतीला घट्ट मिठी मारतो. जानू मनात म्हणते, जयंत, आजपर्यंत तुला जे सुख मिळालं नाही ना, मी ते तुला सगळं देणार. पण तुम्हाला काय वाटतं, जयंत तर अनाथ आश्रमात वाढलेला असतो, मग त्याला आई कुठून आली? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.